ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करावं या प्रमुख मागणीसाठी ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांनी आपल्या मूळ गावी निराळा तांडा ग्रामपंचायत समोर सहा ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस सुरू आहे. या अगोदर ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी पालकमंत्री अतुल सावे यांचे लेखी आश्वासनानं उपोषण मागे घेण्यात आलं होतं. पालकमंत्र्यांनी दिलेली आठ दिवसांची मुदत आता संपली आहे, तरी देखील कोणतीही कारवाई होत नाहीये. त्यामुळे आता सहा ऑक्टोबर रोजी आपल्या मूळ गावी किनवट तालुक्यातील निराळा तांडा ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर ॲडव्होकेट प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा. या अगोदर स्वातंत्र्यापूर्वी बंजारा समाज हा आंध्र प्रदेशामध्ये होता, पण स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली. त्यावेळी आंध्र प्रदेशामधील काही भाग म्हणजेच आजचा मराठवाडा विलीन केला. पण जी सवलत आंध्र प्रदेशामध्ये अनुसूचित जमाती आरक्षण मिळत होते, इथल्या राजकीय लोकांनी आमच्यावरती आता अन्याय केला आहे. म्हणून बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमाती एस टीची सवलत तात्काळ सुरू करण्यात यावी. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यासाठी उपोषण करत असल्याचे प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण यांनी नमूद केलंय. तेव्हा शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया उपोषणकर्ते प्रदीप राठोड यांनी सी चोवीस तासशी बोलताना व्यक्त केली आहे.
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. निराळा तांडा येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, सहा तारखेपासून आमरण उपोषण मी ॲडव्होकेट प्रदीप राठोड व माझे सोबती राहुल चव्हाण आम्ही दोघेही करत आहोत. आणि आमची मागणी ही आहे की मागे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अतुल सावे साहेब पालकमंत्री यांनी आश्वासन दिलं होतं की एस टी बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण देण्यासाठी सी एम साहेबासोबत बैठक लावून चर्चा करण्यासाठी प्रयत्न करतो असे आश्वासन दिले होते. पण आठ दिवस झाल्यानंतर आठ दिवसासाठी त्यांनी वेळ घेतलं होतं, पण जवळपास आज वीस वीस ते पंचवीस दिवस झाले, आजपर्यंत कसल्याही प्रकार त्यांनी प्रयत्न केले नाही. आणि आमची मागणी रास्त आहे, कारण की आमच्याजवळ जे काही समजा जन्म अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकतीसपर्यंत जनगणनेमध्ये आमचं ट्राईब म्हणून नोंद आहे. त्यानंतर जे काही इथं महाराष्ट्र सरकारनं आयोग बसवलं, बापट आयोग, भाटी आयोग, बांठी आयोग आणि केंद्र सरकारनं जे काही समजा इदाते आयोग, मंडल आयोग, कमिशन आयोग असे वेगवेगळे जे काही आयोग सरकारनेच बसवलं होतं आणि त्यांनी शिफारस केलेली होती की बंजारा समाजाला एस टीमध्ये समाविष्ट करण्यासाठी शिफ शिफारस करण्यात यावी म्हणून त्यांनी शिफारस केली होती. पण एवढे पुरावे असताना आणि एकोणीसशे छप्पनला जे काही राज्य पुनर्रचना कायदा निर्माण झाला, राज्य पुनर्रचना केली, त्यामध्ये आम्हाला हैदराबाद येथून महाराष्ट्रामध्ये विलीन करत असताना आम्हाला तो दर्जा आंध्र प्रदेशचा दर्जा आम्हाला एस टीचं द्यायचं होतं, पण त्यांनी दिलं नाही. या सर्व पुरावे आमच्याजवळ असताना सुद्धा आजपर्यंत राज्य सरकारनं कसलाही प्रयत्न केलेला नाही. म्हणून आमची मागणी आहे की एस टीमध्ये समाविष्ट करण्यासाठी केंद्र सरकारला राज्य सरकारनं शिफारस करण्यात यावी, सोबतच आम्हाला एस टीची सवलत तात्काळ देण्यात यावी, या मागणीसाठी आमचं उपोषण आहे. आणि आमची सरकारला आव्हान आहे की जोपर्यंत आपण आम्हाला लेखी स्वरूपामध्ये केंद्र सरकारला बंजारा समाजाला एस टीमध्ये समाविष्ट करण्यासाठी आम्हाला लिहून देत नाही, शिफारस तशी करत नाही, तो मी तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडवणार नाही.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.